मित्रांनो, आयुष्यात काही अचीव करायचं असेल ना, तर तुम्हाला समुद्रासारखं जगता आलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की समुद्रासारखं म्हणजे कसं, तर सांगते ऐका बरं. एक लाट आली आणि त्याची चप्पल वाहून गेली. त्यानं समुद्रावरच्या वाळूवरती लिहिलं की समुद्र चोर आहे. काही मच्छीमार समुद्रात गेले, त्यांना मोठ्या प्रमाणात मासे सापडले. त्यांनी लिहिलं, समुद्र अन्नदाता आहे. एका म्हाताऱ्या आजीचा मुलगा समुद्रात बुडून मृत्युमुखी पडला. त्या आजीनं लिहिलं, समुद्र खुनी आहे. तर एक माणूस समुद्र किनाऱ्यावरून चालत असताना त्याला शिंपले सापडले. त्या शिंपल्यामध्ये मोती होते. आता ते मोती मिळाल्याने त्या माणसाचं आयुष्य बदललं, तो श्रीमंत झाला. मग त्यानं लिहिलं, समुद्र दानशूर आहे. तेवढ्यात एक मोठी लाट आली आणि सगळं काही मिटवून गेली. समुद्राला कुणी चांगलं म्हटलं तर कुणी वाईट म्हटलं, पण त्याच्याशी समुद्राला काही देणं घेणं नसतं. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात समुद्र बनायचं असेल तर तुमचं काम तुम्ही करत राहा. लोक काय म्हणतात याकडे कधीच लक्ष देऊ नका. लोकांचं काय, जोवर स्वार्थ आहे तोवर ते आपलं मानतात आणि स्वार्थ साध्य झाला की बदनामी करतात. म्हणून म्हणते, जिंदगी में आगे बढ़ना है तो कुछ लोगों की बातों को अनसुना भी करो. जिंदगी में आगे बढ़ना है तो कुछ लोगों की बातों को अनसुना भी करो, क्योंकि अधिकतर लोगों की बातें मनोबल गिराने वाली ही होती है.